या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मनी लॉन्डरिंग प्रकरणात तुमचे नाव आले आहे. तुमच्या आधार कार्डद्वारे महिमच्या बँकेत अनोळखी व्यक्तीकडून सहा कोटी रुपये जमा झाले आहेत. तुमच्यावर गुन्हा दाखल असून केव्हाही अटक होऊ शकते अशी भीती घालून सेवानिवृत्त प्राध्यापिकेकडून तीन कोटी सत्तावन्न लाख रुपये उकळल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत मीना मुरलीधर डोंगरे वय पंच्याहत्तर राहणार सम्राटनगर यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली.
डिजिटल अरेस्ट हा फसवणुकीचा फंडा आहे. Cyber police, C B I, E D किंवा प्राप्तिकर खात्याचे अधिकारी असल्याचे भासवून अटक करण्याची धमकी संबंधित फसवणूक करणारा देतो. मोबाईलवरून काही वेळ व्हॉट्सअॅपच्या माध्यमातून धमकीचे कॉल येतात. व्हिडिओ कॉलवेळी संबंधित खात्याचा अधिकारी वाटावा असा पेहराव, संबंधित खात्यांचे बनावट वापर बेमालूमपणे केला जातो. समोरच्या व्यक्तीवर भीतीचे सावट गडद होऊन त्याने पैसे देऊन मोकळे व्हावे यासाठी अशा क्लुप्त्या वापरण्यात येतात. प्रत्यक्षात डिजिटल अरेस्ट वास्तवातच नाही, पण त्याद्वारे धमकावून बँक खाते क्रमांक, त्याची माहिती मागितली जाते. पण सतर्क राहून अशा कॉलवेळी तातडीने पोलीस यंत्रणांशी संपर्क साधावा. प्रसंगी कोल्हापुरी भाषेचा ठसका दाखवत अशा भामट्यांपासून आपली फसवणूक टाळावी.